स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आणि श्री शंकर महाराजांची भेट कशी झाली आणि कित्येक दिवसांनी त्यांना त्यांचं दर्शन झालं हे आता इथे आपल्याला कळणार आहे. पण अगदी वेगळ्या ठिकाणी त्यांचं दर्शन झालं आणि वेगळ्या प्रसंगाने झालं, ते नेमकं कसं हे आता आपण इकडे बघूयात. त्यावेळी शंकर दगडूसाळी या तमासगिराच्या गुरुच्या तमाशात काम करत होते. त्यांच्याकडे सोंगाड्याचं काम होतं. त्या दिवशी चिल्या बाळाचा वग चालला होता. त्यात शिवशंकराचं काम करणाऱ्या नटानं नेहमीप्रमाणे आज्ञा केली म्हणून म्हणाला की मार त्या चिल्याला, उडव त्याचं मुंडकं. आणि हा वगातला शंकर आहे याचं भान न राहून नवशिक्या शंकरने खरोखरच त्या मुलावर तलवारीचा वार करून सपकन त्याचं डोकं उडवलं. ते पाहताच एकच गोंधळ उडाला. खून खून करून लोकांनी शंकरला पकडलं. कुणीतरी पोलीस पाटलाला आणलं आणि अतिशय असा हा शंकर घाबरला होता. मनात देवाचा धावा करू लागला. म्हणाला, देवा, तू सांगितलंस म्हणून ना रे मी त्याला मारलं, यात माझं काय चुकलं? मला का ही शिक्षा? ही हत्या तुझ्याच पायी घडलेली आहे. आता तूच मला ह्याच्यातनं वाचव, तूच सोडव. शिवशंकरा, धाव रे धाव, वाचव मला. तेवढ्यात तिथे तोच जंगलात भेटलेला एक भव्य दिव्य पुरुष अवतरला. त्यानं पोराचं उडवलेलं मुंडकं धडाला चिटकवलं. बघता बघता पोरगं उठून बसलं. लोकांनी जय जयकार करीत त्या पुरुषाला गराडा घातला. आता या साऱ्या गडबडीत शंकर तिथून बाहेर पडला. या लोकांपासून जितकं दूर जाता येईल तितकं दूर जावं म्हणून जीव घेऊन पळत सुटला. थांब थांब, मागून कोणीतरी त्याला थांबवत होतं. त्या आवाजात जबर होती. शंकरनं वळून पाहिलं तर तोच तो जंगलातला माणूस, त्या तमाशातल्या पोराला वाचवणारा. हा नक्कीच आपल्याला मारायला आला आहे ह्या विचारानं घाबरून शंकर थांबायच्याऐवजी अधिकच जोरजोरात पळू लागला. रस्ता खाच खळग्यांचा, त्यातून सगळीकडे अंधार गुडूप. शंकरला धड पळता येईना. तेवढ्यात कशाची तरी ठेच लागली आणि तो खालीच पडला. त्याचा पाठलाग करणाऱ्या त्या माणसानं त्याला गाठलंच. त्याला उठवीत म्हणाला, भिवू नकोस बेटा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, उठ. हे बघ, आपण पळायचं नसतं. इथे ह्या संसारातच पाय घट्ट रोवून उभं राहायचं असतं, दीपस्तंभासारखं अगदी. इतरांना योग्य वाट दाखवण्यासाठी तू या असल्या मायाजालात गुंतू नकोस. तुझ्या वेड्यावाकड्या देहाचा हे लोक करमणुकीसाठी वापर करतात. सोड त्यांचा नाद. तुझा अवतार आहे आंधळ्यांना वाट दाखवणाऱ्या डोळसाचा, द्रष्ट्याचा. शंकर त्यांच्याकडे विस्मयाने पाहतच राहिला. मनात म्हणाला, म्हणजे हे आपल्याला मारायला नाही आले तर शिकवायला आले आहेत. आजपर्यंत असं हक्काने काही सांगणारं, शिकवणारं वडीलधारं माणूस आपल्याला कधी भेटलंच नाही.
किती मायेने सांगताय ते. शंकरचं मन अगदी भरून आलं. त्याचे मोठमोठे निरागस डोळे भरभरून वाहू लागले. त्याने त्यांचे पाय धरले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवून तो त्याचा उद्धारकर्ता म्हणाला, जा बेटा, हिमालयात जा. केदारेश्वरी जाऊन स्वतःचा शोध घे. इतक्या दूर? मी एकटाच? नाही, तू एकटा नाही आहेस. आम्ही आहोत तुझ्याबरोबर. आठवण काढलीस की तुझ्यासमोर आम्ही उभे राहू. स्मरणात दर्शनम. आणि आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. आमचे नाव नृसिंह भान, मूळ पुरुष वटवृक्षस्थान, दत्तगर निवासी हो. शंकरला यात एक अक्षरही कळले नाही. त्याच्या बावरलेल्या चेहऱ्याकडे पाहत यतीवर स्मित करीत म्हणाले, तू आम्हाला नुसतं स्वामी म्हण, बाकी काही म्हणू नकोस. असं म्हणून त्या यतीने शंकराची जी भेट होती ती संपवली आणि ते तिथून निघून गेले. अशी ही शंकरची आणि श्री स्वामी समर्थांची भेट झाली. थोडीशी वेगळीच, थोडीशी विचित्रच परिस्थितीमध्ये असं काहीतरी वेगळंच सगळं झालं आणि ती भेट घडून आली. आणि त्यावेळेला श्री स्वामी समर्थांनी शंकराला सांगितलं की तू आता हिमालयात जा आणि स्वतःचा शोध घे, कारण तुझं जे काही हे शरीर आहे त्याचा लोक करमणुकीसाठी उपयोग करतात, तसं होऊ देऊ नकोस. तू एक अवतारी आहेस, त्या अवतारी पुरुषाचा जन्म घेतलेला आहेस, तर तू जाऊन कोण आहेस ह्याचा तू शोध घे. असं म्हणून स्वामी समर्थ तिथनं निघून गेले. आता तो यतिपुरुष म्हणजे कोणता हे तुमच्या लक्षात आलंच असेल, नाही का? तर तुम्हाला ही कथा कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.